महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नाशिकच्या द्वारका पुलावर रविवारी रात्री झालेल्या भीषण अपघातामध्ये सहा जणांचा मृत्यू झालाय, तर काही जण गंभीर जखमी झाले. या अपघातातील मृत आणि जखमींमध्ये प्रामुख्याने किशोरवयीन मुलांचा समावेश आहे. द्वारका पुलावर रविवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात घडला. या अपघातामध्ये एका टेम्पोनं लोखंडी सळ्यांनी भरलेल्या ट्रकला धडक दिली. या ट्रकमध्ये लोखंडी सळ्या अंगातून आरपार गेल्यानं सहा मुलांचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातामुळे द्वारका उड्डाण पुलावरील वाहतूक ठप्प झाली होती. या परिसरात तब्बल पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. प्राथमिक माहितीनुसार लोखंडी सळ्यांनी भरलेला ट्रक धुळ्याहून मुंबईच्या दिशेनं जात होता. त्यावेळी द्वारका उड्डाण पुलावर एक टेम्पो मागून ट्रकला जोरात धडकला. ही धडक इतकी जोरदार होती की दोन्ही वाहनांचं प्रचंड नुकसान झालंय. ट्रकच्या मागच्या बाजूला पोरसौदा मुलांचा एक ग्रुप होता. अपघातानंतर लोखंडी ट्रकमधील सळे यापैकी काही जणांच्या अंगात शिरल्या. या सगळ्यांच्या शरीरातून बराच रक्तस्राव झाला. त्यामुळे रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच चार जणांचा मृत्यू झाला, तर सहा जण गंभीर जखमी झाल्यात. मृतांमध्ये अतुल मंडलिक, संतोष मंडलिक, दर्शन घरते, यश घरते, चेतन पवार यांचा समावेश आहे. तर राहुल राठोड, लोकेश निकम, अरमान खान, ओम काळे, अक्षय गुंजाळ, राहुल साबळे हे सर्वजण गंभीररित्या जखमी असल्याची माहिती आहे. त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. या दुर्घटनेबद्दल माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या ठिकाणी पोलिसांकडून बराच वेळ वाहतूक पूर्ववत करण्याचं काम सुरू होतं. परिमंडळ एकचे उपायुक्त किरणकुमार चव्हाण, भद्रकाली पोलीस ठाण्यातील वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक दिनकर कदम आणि अन्य कर्मचाऱ्यांनी तातडीने मदत कार्य सुरू करून जखमींना रुग्णालयात पाठवले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.